नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर माझा व्हिडिओ आहे परमवीर आणि साक्षी यांच्यासोबत खूप वाईट घटना घडलेली आहे. तर त्यांनी एक महिन्यापूर्वी खूप गोंडस बाळाला जन्म घातलं होतं, पण ते बाळ आत्ता या जगामध्ये नाही राहिलेलं. बाळा, तुला मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली. शब्दच नाही आहे, तेवढं दुःख वाटतंय ना मनामध्ये, कारण असं हातात आलेलं बाळ आपण गमवायचं म्हणलं ना, हे खूप मोठं दुःख आहे. कारण त्या बाळाचा स्पर्श, त्या बाळाला घेतलेलं हे एक एक मिनटाला आठवतं आणि त्या आईबापाला काय वाटत असेल, त्यांनी किती स्वप्न पाहिले असेल, असं काय घडलं त्या बाळाबाबतीत माहीत नाही. पण ती प्रेग्नेंट असताना डॉक्टरांनी खूप कॉम्प्लिकेशन सांगितले होते की हे बाळ अबॉर्शन करून टाका, पुढे जाऊन खूप त्रास होईल त्या बाळाबाबतीत, असं सांगितलं होतं. तरी परमवीर आणि साक्षी यांनी तो निर्णय नाही घेतला. त्यांनी देवावरती सोडलं, म्हणे आम्ही ह्या बाळाला जन्म देणार. पण दिला, खूप छान पण बाळ झालं होतं, पण एकच महिना त्या बाळाला आयुष्य दिलं होतं देवाने. सो कोणाबाबतीतच होऊ नये. देवाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जर त्या बाळाला आयुष्य द्यायचंच नव्हतं तर जन्माला पण नव्हतं द्यायचं. कारण त्या आईबापाला एवढं मोठं दुःख कसं सहन करत असतील बिचारे. एकच महिना त्यांनी त्यांची व्हिडिओ पाहून एवढं वाईट वाटतंय आता की त्यांनी किती स्वप्न पाहत होते की हे बाळ माझ्यासारखं आहे, हे बाळ तुझ्यासारखं आहे, असे एवढे छान छान स्वप्न पाहत होते ते. आणि त्यात एवढं मोठं दुःख त्यांना भेटले. आणि आपण पाहतच होतो त्यांचे रील रोज, बाळ झाल्यापासून रोज त्यांचे रील येत होते. आणि त्यामुळे आपल्या सर्वांना असं वाटायचं की त्यांचं बाळाकडे अजिबात लक्ष नाही आहे, फक्त रील्स बनवतात हे लोकं. आणि साक्षी पण काही पण खात होते किंवा तिने काही पथ्य पाळलेले नाही आहेत बाळाबाबतीत, आणि स्वतःची पण काळजी घेतली नाही तिने. कोणता पण ऋतू असू दे, पण डिलेवरीमध्ये स्वतःची काळजी घ्यावंच लागते. ते साक्षीने घेतलेलं नाही आहे, पण असो, त्या बाबतीत काही झालं असेल असं नाही वाटत, कारण पहिलं बाळ असतं एवढं काय कोणाला समजत नसतं. आणि मेन म्हणजे त्याचं वय पण खूप लहान होतं. बाळ होण्यासाठी पण योग्य वय लागतं. पण तसं तसं म्हणायला गेलं तर मलाही 15 वर्षातच मला मोठा मुलगा झाला होता. पण खूप वाईट झालेलं आहे साक्षीबद्दल. आणि तेच बाळ पुन्हा साक्षीच्या पोटी जन्माला यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करील मी. आणि तिची कुस अजून उजळून निघावी आणि तिचं हे दुःख लवकरात लवकर दूर व्हावं. पण आपल्याला अजून समजलेलं नाही आहे की त्या बाळाबाबतीत काय झालं होतं. त्यांनी अजून व्हिडिओ नाही टाकले, कारण आत्ताच 3 ते 4 दिवस झालेले आहेत.
हे बातमी समजून. आपल्याला समजेलच त्यांचा व्हिडिओ आल्यावरती नेमकं काय झालं होतं, पण माहीत नाही साक्षी आणि परमवीर कुठल्या अवस्थेमध्ये असतील. देवा त्यांना सर्व सहन करायची शक्ती दे. ते रील्स बनवत होते म्हणजे त्यांच्या हातावरचं पोट होतं. रील्स बनवणं म्हणजे ते मनोरंजन आपलं करतात, पण ते त्यांचं पोट भरतं त्याच्यावरती, म्हणून ते रील टाकत होते. आईबाप आहेत म्हणल्यावर ते बाळाची तर काळजी घेणारच. आपण व्हिडिओ बघून म्हणतो की हा ह्यांनी काळजी नाही घेतली, पण तसं नसतं. कुठल्याच आईबापाला वाटत नाही की आपलं बाळ आपल्यापासून दूर जावं. त्यांना जर माहिती असतं ना आपलं बाळ आपल्यापासून दूर जाणार आहे, तर त्यांनी रील कधीच पोस्ट केले नसते. त्यासाठी आपण पण विचार करताना थोडं व्यवस्थित विचार करून बोलू. वाईट कमेंट करताना नका करू वाईट कमेंट. कमेंट करायची वेळ येईल ना, जेव्हा ते ह्या सर्वातनं बाहेर निघतील ना, तेव्हा तुम्ही कमेंट करा, बोला त्यांच्याशी. पण आता एक एवढं मोठं दुःख आहे ना, आपण असं वाईट कमेंट करणार म्हणल्यावरती त्यांना किती त्रास होईल याचा थोडा तरी विचार करा. त्यांच्या जागेवर जर आपण असतो, आपल्या बाबतीत हे घडलं आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला जर असं वाईट बोललं तर आपल्यालाही सहन होईल का? मग तसंच त्यांना एवढे दिवस तुम्ही सर्वांनी सपोर्ट केला, मग असं वाईट बोलून नका त्यांचं, म्हणजे आधीच खूप दुःखात आहेत ते. आणि इथून पुढे कोणी पण मुलीचं 18 वर्ष झाल्याशिवाय लग्न करू नका, कारण एकदा लग्न झाले की हे बाळ हे ते या गोष्टी सर्व होतच राहतात. त्यासाठी योग्य वयातच मुलीचं लग्न लावून द्या. आणि साक्षी आणि परमवीर तुम्हाला पुन्हा एकदा छान गोंडस हीच परी तुमच्या पोटी पुन्हा जन्माला यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्ही सर्वांनी पण भावपूर्ण श्रद्धांजली त्या बाळाला, ते बाळ जे कुठे असेल तिथं छान असू दे, त्या बाळाच्या आत्म्यास शांती भेटू दे आणि परमवीर साक्षी यातून लवकरात लवकर बाहेर पडू दे.